नमस्कार मित्रांनो, Mr.Random Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती 2024 संदर्भात आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट होणार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मराठी टायपिंग, इंग्रजी टायपिंग, तुमची जी स्किल टेस्ट होणार आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुम्हाला कोणत्या चुका करायच्या नाही जेणेकरून तुम्हाला चांगले गुण मिळतील व तुम्ही स्किल टेस्टमध्ये पास होणार आहात. पास होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा सर्वात पहिल्यांदा मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती 2023. तर या ठिकाणी बघा मराठी टायपिंगचं समजून घ्या पहिल्यांदा. तर मराठी टायपिंग मध्ये मित्रांनो तुम्हाला कोणत्या चुका करायच्या नाहीत. तर बघा सर्वात पहिल्यांदा शब्द मर्यादा किती असणार आहे तर 300 शब्दाची मर्यादा आहे. यासाठी तुम्हाला वेळ मिळणार आहे 10 मिनिटे. त्याच्यानंतर मित्रांनो एकूण गुण असणार आहेत 20 गुण. निगेटिव्ह मार्क प्रति 5 चुकांसाठी 1 मार्क कमी होणार आहे. म्हणजे प्रति 5 चुका तुम्ही 5 प्रश्नांचे उत्तर म्हणजे 5 चुका केल्या की तुमचा 1 मार्क वजा होणार आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपण इंग्रजी टायपिंगचं कसं असणार आहे ते बघूया. तर बघा मित्रांनो इंग्रजी टायपिंगचं समजून घ्या. तर या ठिकाणी बघा इंग्रजी टायपिंगसाठी शब्द मर्यादा असणार आहे 400 शब्द. यासाठी तुम्हाला 10 मिनिटाचा वेळ दिला जाईल. एकूण गुण असतील इंग्रजी टायपिंगसाठी 20 गुण. आता निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम समजून घ्या. तर बघा प्रति 5 चुकांसाठी 1 मार्क कमी होणार आहे. मराठी टायपिंग सारखंच आहे, म्हणजे तुम्ही 5 चुका केला की तुमचा 1 मार्क जाणार आहे. आता पॅसेज संदर्भात समजून घ्या. तर बघा पॅसेज हा तुमचा हार्ड कॉपीवरती असेल हे सर्वात अगोदर समजून घ्या. त्याच्यानंतर बघा हार्ड कॉपी टेबलवर तुमच्या सोयीने उजव्या डाव्या बाजूला ठेवू शकतात, हे आता तिथे डिपेंड आहे. ठीक आहे, हार्ड कॉपीचं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा बॅक पेज सवय ठेवून नये. 2019 पासून उच्च न्यायालयाने घेतलेल्या परीक्षेला बॅक स्पेस बंद होता मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पॅसेज लीगल येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पॅसेज जो तुमचा येण्याची शक्यता आहे तो लीगल येण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा अतिशय महत्वपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट शेअर करत आहे जेणेकरून तुमचे स्किल टेस्ट मध्ये मार्क जाऊ नयेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो मराठी कृतिदेव 055 फॉन्ट असेल त्यात जे शब्द डायरेक्ट येत नाही त्यासाठी शॉर्ट की वापराव्या लागतीलच. ठीक आहे, हे पण समजून घ्या. त्यानंतर बघा मराठी टायपिंग, इंग्रजी टायपिंग यात किमान 7 दिवसांचा गॅप असेल. समजा तुमचं आता मराठी टायपिंग झालं की तुमचं इंग्रजी टायपिंग होण्यासाठी तुम्हाला 7 दिवसाचा वेळ दिला जाईल मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो स्किल टेस्ट कशी असणार आहे, स्किल टेस्ट कोण घेणार आहे तर बघा स्किल टेस्ट TCS की कोर्ट हा प्रश्न महत्वाचा नाहीये. कोणीही घेतली तरी आपण अशी तयारी ठेवू की आपल्याला कोणताच फरक पडणार नाही. त्यानंतर बघा जर शॉर्ट की बंद असल्यास त्यावेळी काही शब्द पाय मोडून टाईप करावे लागतील. जर शॉर्ट की बंद असेल तर तुम्हाला ते काही शब्द पाय मोडून टाईप करावे लागतील. त्याच्यानंतर बघा टेस्ट ही तुमची ऑफलाईन होईल.
नेक्स्ट अपडेट आहे, प्रॅक्टिस करताना टायपिंगचा बटनाचा आवाज ऑडिओ चालू ठेवावे. त्याच्यानंतर कीबोर्ड स्वतःचे अलो नसतील, म्हणजे तुम्ही तुमचे कीबोर्ड घेऊन जाऊ शकत नाही, तिथे जे तुम्हाला कीबोर्ड भेटतील त्याच्यावरती असेल. ठीक आहे. त्यानंतर बघा, कीबोर्ड हे कोणत्या एक कंपनीचे नसतील. ठीक आहे. त्यामुळे त्याच्यानंतर बघा, काना मात्रा वेलांटी उकार सारख्याही चूक ही ग्राह्य धरल्या जाणार आहेत. ठीक आहे. नेक्स्ट अपडेट बघा मित्रांनो, आता मार्काची सिस्टीम समजून घ्या. तर बघा, हा ठीक आहे. तर बघा मित्रांनो, एक चूक झाल्यास किंवा एक शब्द राहिल्यास 0.20 मार्क कमी होतात. त्यानंतर बघा, टायपिंग करताना पूर्ण लक्ष हार्ड कॉपीकडे असावे, अधूनमधून स्क्रीनकडे लक्ष द्यावे. त्याच्यानंतर महत्वाची अपडेट आहे, ही अपडेट सर्वात महत्वाची आहे. तर या ठिकाणी बघा, ही तुमच्याकडून मिस्टेक होऊ शकते. तर ती कोणती मिस्टेक आहे? तर बघा, मळ्यात यातील अर्था ल येत नाही, तो पाय मोडून टाईप करावा लागेल. आता हा या ठिकाणी बघा, मळ्यात हा शब्द आहे, हा याचा ल येत नाही, अर्धा ल येत नाही म्हणजे थोडक्यात, तर त्या ठिकाणी तुम्हाला पाय मोडून टाईप करावं लागेल. सर्व कीबोर्डवर प्रॅक्टिस असावी, जेणेकरून तुम्हाला कोणताही तिथे अडचण येणार नाही, प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर बघा, स्किल टेस्ट. स्किल टेस्ट ही तुम्ही ज्या जिल्ह्याला फॉर्म भरला त्या जिल्ह्यामध्ये होईल. मित्रांनो, आजची अपडेट अतिशय महत्त्वपूर्ण होती. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, स्किल टेस्ट संदर्भात विद्यार्थ्यांचे जेवढे सुद्धा डाऊट होते ते सर्व डाऊट मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा जरी डाऊट वाटला असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.